दिलीप वळसे पाटील साहेबांची भेट होऊ शकली नाही ते आज इथे देवगिरीवरती होते मी त्यांना विचारलं की तुम्हाला भेटायला आलं तर चालेल का त्यांनी संमती दिली म्हणून त्यांना मी भेटायला ओळसे पाटलांना इथे आलो होतो मतदारसंघातले जे विकासाचे प्रश्न आहेत त्या बाबतीमध्ये ही भेट होती राजकीय काही चर्चा झालेली नाही एवढंच या निमित्तानं मी, मी सांगू जुने पद्धतीने पक्षप्रवेशाची तयारी सुरू असताना तुमचं येणं म्हणजे राजकीय राजकीय संदेश निर्माण प्रयत्न होतात नाही मला तसं वाटत नाही मी कामाकरता अजितदादांना नेहमी भेटत असतो देवेंद्र फडणवीस साहेब आहेत यांनाही भेटत असतो शेवटी लोकांचे कामं करणं हा लोकप्रतिनिधी म्हणून आमचं काम असतं लोकांच्या कामाकरता भेटावं लागतं त्याचा कुठलाही गैरअर्थ कोणी कृपया काढू नये धन्यवाद बरं साहेब लोकसभेसाठी बरेच जण इच्छुक आहात त्यामुळे इकडून तिकडे जाणं सध्या सुरू आहे सगळ्या राजकीय नेत्यांचं निलेश लंके देखील इथे आले होते आणि पुन्हा शरद पवारांकडे गेलेले त्यामुळे त्या तिकडची त्या ताकद कमी झाल्यामुळे तुम्हाला पक्षात काही निमंत्रण वगैरे हो दिलंय का नाही तशी काही चर्चा राजकीय झालेली नाही आणि शेवटी जो तो स्वतंत्र असतो तर लंकेंचं सा तुम्ही सांगितलं त्यांनी नितन त्यांचा सा निर्णय घेतलेला आहे पण तशी काही चर्चा अजिबात झालेली नाही नाही आमचा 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 मतदारसंघ जो आहे नेवासा तो शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि तो, तो राखीव असल्यामुळे तिथे उभा राहण्याचा प्रश्न अजिबात नाही